आज करणार आहे आंब्याचा रस. गच्चा असं आंबे बघून घेतलेत, असं पिळून घ्यायचे. आंबा चांगला आहे का नाही बघायचं आहे, मगच ह्याच्यात टाकायचं. टाकायचे थोडंसं मीठ घालून घ्यायचं. बर्फाचे खडे. आंब्याचा रस तयार आहे. गव्हाचं पीठ एक वाटी बिरडं करायचे. ज्वारीचं पीठ दोन वाटी, बेसन पीठ छोटी वाटी एक, लसूण, जिऱ्याची पावडर, मीठ स्वादानुसार, हळद, लाल तिखट आणि टाकायचं. गाठा फोडून घ्यायचे सगळं, हाताने गाठा फोडायचे. दहा मिनटं भिजत ठेवायचे. जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता, कांदा, हळद, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, पाणी, मीठ स्वादानुसार. पाण्याला उकळी येऊ द्यायचे. बेसन पीठ टाकायचे, एक सलग हलवायचे, गाठी होऊ द्यायचे नाहीत. असं घट्ट करून घ्यायचे पिठलं. पाच मिनटं वाफ घ्यायचे बारीक गॅसवर एकदम. वाफून झाले आपले भाजी. टाकायचं, कांदा घ्यायचे, भिजवलेलं पीठ ह्याच्यात टाकायचं. घ्यायचे. तयार आहे पिठलं, रस आणि धिरडं.